सराफ लाईन अकोला येथे दहशतवाद विरोधी मॉक ड्रिल यशस्वीरित्या संपन्न. अकोला शहरातील सराफ लाईन परिसरात दहशतवाद विरोधी शाखा आणि स्थानिक पोलीस विभागाच्या समन्वयाने 22 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले. अज्ञात व्यक्तीने सराफ लाईन येथे बॉम्ब ठेवल्याचा कॉल या काल्पनिक परिस्थितीवर आधारित या तालिमीत नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी घ्यावयाच्या उपाययोजना आणि आपत्कालीन प्रतिक्रिया प्रक्रियेचा सराव करण्यात आला. बॉम्ब शोधक व नाशक पथक, श्वान पथक आणि विविध पोलीस विभागांनी संयुक्तपणे सराफ लाईनची तपासणी केली व येथील नागरिकांना सुखरूप बाहेर काढले. पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे व उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली 11 पोलीस अधिकारी आणि 80 पोलीस अंमलदारांनी या रंगीत तालमीत उत्कृष्ट कामगिरी बजावली. ही मॉक ड्रिल शहर व जिल्ह्यातील नागरिकांमध्ये सतर्कता आणि सुरक्षा उपायांची जनजागृती करण्यासाठी प्रभावी ठरली.